हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण विभागामध्ये खूप वर्षानंतर शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांची सुमारे पाच हजार पदांची भरती करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप वर्षानंतर ही भरती होणार आहे. नेमकी कुठं भरती होणार आहे, कोणत्या शाळांमध्ये भरती होणार आहे, ती सर्व माहिती आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यातून सरळ सेवेच्या सर्व परीक्षांची तुमची तयारी होऊन जाईल. एकाच कोर्समधून सर्व पदांची तयारी होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, टायटलच आहे लोकसत्तामध्ये त्यांनी ही बातमी दिली आणि मान्यता पण शासनाने दिलेली आहे. शिक्षकेतर पदभरतीचा मार्ग मोकळा, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक नामनिर्देशनाने भरण्यास मान्यता. नामनिर्देशनाने म्हणजे आपली सरळ सेवा भरती बरं का. तर त्याच्यामध्ये पहा, शिवाजी खांडेकर जे आहेत सरचिटणीस महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षक संघटना महामंडळ, हे काय म्हणतायत ते पहा. तर राज्यात एकवीस वर्षांनी पहा, किती वर्षानंतर, तर एकवीस वर्षांनी शिक्षकेतर पदांवर भरती होणार आहे. त्यासाठी अनेक वर्षे लढा द्यावा लागला. या भरतीमुळे शाळातील प्रशासकीय काम चांगल्या पद्धतीने होईल, तसेच शिक्षकांवरील ताण कमी होईल. सुमारे पाच हजार पदांवर भरती होण्याची शक्यता आहे, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आता पहा, राज्यातील मान्यताप्राप्त म्हणजे कुठे भरती होणार आहे, तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये, म्हणजे आपल्याकडे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहेत पहा, ज्यांना अनुदान वगैरे प्राप्त झालेलं आहे, ज्या अंशतः अनुदानित आहेत, पूर्णतः अनुदानित आहेत, त्या शाळांमध्ये ही भरती होणार आहे. कोणकोणती पदं असणार आहेत, तर कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिकची सुद्धा होणार आहे बरं का. या संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. शिक्षक भरतीच्या धर्तीवर शिक्षकेतर पदांनाही एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू करण्यात आली असून या निर्णयामुळे शिक्षकेतर पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने या याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे, म्हणजे जी आरसुद्धा आला आहे बरं का त्याचा. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, ही नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. तर चतुर्थ श्रेणीची कर्मचारी पदं रद्द करून त्याऐवजी शिपाई भत्ता लागू करण्यात आला आहे. म्हणजे गड्डची जी पदं आहेत शिपाईची ती आता भरली जाणार नाहीत, हे लक्षात असू द्या. मात्र नियमित नियुक्तीने कार्यरत चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्तीपर्यंत राहणार आहेत. म्हणजे जे ऑलरेडी सेवेमध्ये आहेत ते शेवटपर्यंत राहणार आहेत. तर शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्याने ती कामे शिक्षकांना करावी लागतात, त्याचा अध्यापन शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर शिक्षकेतर संवर्गातील काही पदांच्या नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. तसेच भरती प्रक्रियेबाबतच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गातील खाजगी मान्यताप्राप्त शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निश्चितता निश्चित केलेल्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे. ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना पहा श सरळ सेवेने भरणार आहेत, त्यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे. काही संस्थांमध्ये चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचारी संबंधित पदावर पदोन्नतीने नियुक्ती होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्यास प्रचलित पद्धतीनुसार ही पदे पन्नास टक्के मर्यादित पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. मान्यता देण्यात आलेली पदे शासनमान्य पद्धतीनुसार भरण्यात आली आहेत की नाही याची खातरजमा करून नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी करावी असे नमूद करण्यात आले आहे. तर हे जे माध्यमिक शाळा आहेत आपल्या, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक म्हणजे नववी ते बारावीपर्यंतच्या, त्यामध्ये ही भरती होणार आहे पहा. तर पाहूयात आता जाहिरात कधी येते, ते पदं कोणती आहेत तीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.